नमस्कार मित्रांनो, मी Tukaram Surnar, Surnar G R आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे सोयाबीन हमीभाव खरेदी करण्यासाठी जी काही तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून नोंदणी सुरू झालेली होती आणि प्रत्यक्षात खरेदी पाहिलं तर आज दिनांक म्हणजे पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून प्रत्यक्षात खरेदीला सुरुवात झालेली आहे. परंतु खरेदी सुरू झालेल्या शेतकऱ्यांसाठी जर पाहिलं तर त्यांनी माल खरेदी घातल्यानंतर त्यांना नेमके पैसे, त्यांचं जे काही पेमेंट आहे, पैसे ते त्यांच्या खात्यावरती कधी येणार आहेत याच्यासाठी जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा मार्केटिंग अधिकारी आहेत मनोज बाजपाई यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जे शेतकऱ्यांचं सोयाबीन घेतलं जाईल त्यांचं पेमेंट हे सात दिवसाच्या आतमध्ये त्यांच्या खात्यावरती जमा केलं जाणार आहे. त्यानंतर आणखी एक मोठा प्रश्न येतो की जी काही ई रजिस्ट्रेशन करण्याची पद्धत आहे, केंद्रावरतून तुम्ही डायरेक्टली नोंदणी करू शकता, अन्यथा बाहेरून तुमच्या मोबाईलवरून जर तुम्ही ऑनलाईन नोंदणी केलेली असेल आणि नोंदणी झाल्याच्यानंतर एक मोठा प्रश्न होता त्याच्यामध्ये की ज्येष्ठ नागरिक असतील, कारण की ज्येष्ठ नागरिकांच्या नावावर जमिनी आहेत किंवा जे काही शेतकरी बाहेरगावी असतील त्यांच्या नावावर सुद्धा जमिनी आहेत, मग त्यांचं ई के वाय सी क त्यांचं जी काही ई के वाय सी करायची म्हणजे विक्री करते वेळेस त्यांना ई के वाय सीच म्हणलं तर ते त्यांचं थंब घेणं आवश्यक आहे. मग त्यावेळेस त्यांना तिथं न्यावं लागेल का, ते त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी दिलासा दिलेला आहे. तिथे तुम्हाला ज्येष्ठ नागरिक असतील किंवा बाहेरगावी असतील ते प्रत्यक्षात खरेदीच्या ठिकाणी त्यांना थंब घेऊन लावण्याची गरज नसणार आहे. का तर तुमचं जे काही नोंदणी करत असताना तुम्हाला एक ऑप्शन देण्यात आलेला आहे नॉमिनीचा. तुम्ही नोंदणी करत असताना जर नॉमिनीचा पर्याय निवडलात आणि तुमचे जे काही नॉमिनी असणार आहे, तुम्ही ज्यांना नॉमिनी करणार आहात त्यांचं नाव टाकून घ्यायचं आहे आणि ते केंद्रावरती प्रत्यक्षात जाऊन त्यांचं आधार कार्ड दाखवून तुमचं जे काही सोयाबीन असेल तर तुमचं ते सोयाबीन खरेदी करू शकता असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीचं हे छोटंसं अपडेट होतं. दोन महत्त्वाचे मुद्दे होते त्यामध्ये म्हणजे पेमेंट तुमचं हे किती दिवसामध्ये मिळेल आणि बाहेरगावी असणारे आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी हा एक दिलासादायक अपडेट होतं की नॉमिनी तिथं जाऊन खरेदी करू शकतात. अशा पद्धतीचे छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाहीत. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करायला मात्र विसरू नका, जेणेकरून नवीन अपडेट आल्याच्या नंतर तुम्हाला ते मिळतच जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.